Belgaum शहरातील अनगोळ परिसरात काल रविवारी दुपारी हेस्कॉमच्या दुरुस्ती दरम्यान झालेल्या अक्षम्य चुकीमुळे हाय व्होल्टेज करंट निर्माण होऊन अनेक घरे, दुकानाचे वीज उपकरणे जळून खाक झाले आहेत. नवीन लाईनमॅनकडून वायरिंगची चुकीची जोडणी झाल्याने हा प्रकार घडल्याची माहिती समोर आली आहे. चौथा रेल्वे गेट जाणाऱ्या रस्त्यावरील वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर दुपारी हेस्कॉमचे दोन कर्मचारी दुरुस्तीसाठी आले होते. मात्र चुकीच्या वायरिंग केल्यामुळे अचानक उच्च दाबाचा वीज प्रवाह तयार झाला. परिणामी आठ दहा घरे, दूध डेअरी, हॉटेल्स, दुकानातील सीसीटीव्ही, टीव्ही, फ्रीज, पंखे, compact system, computer, meter box यासह इतर उपकरणे पूर्णतः जळाले आहेत. स्थानिक नागरिकांनी सांगितले की या ठिकाणचे पंखे, दिवे, कम्प्युटर यासह इतर वस्तू जळून खूप मोठे नुकसान झाले आहे. काल दिवसभर वीज नव्हती आणि रात्र देखील अंधारात काढावी लागली. गरीब लोकांचे लाखोचे नुकसान यामध्ये झाले आहे. याची जबाबदार आता कोण घेणार असा संतप्त सवाल या माध्यमातून विचारण्यात आला. नुकसानग्रस्तांनी हेस्कॉमकडे भरपाईची जोरदार मागणी केली आहे. हेस्कॉमच्या गलथान कारभारामुळे सामान्य जनतेला फटका बसल्याने नागरिकांनी संतापाचे वातावरण असून यापुढे अशी घटना घडणार नाही याची दक्षता आतापासूनच हेस्कॉमने घ्यावी अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली.
साधारण दोन वाजता काहीतरी इथं शॉर्टेज झालेलं होतं आमच्या किचनकडे. तर अ, त्या शॉर्टेजमुळे आपलं मायक हे आपले मायक्रो ओव्हन आहेत, आपलं फ्रीज आहे आणि आपलं वायफाय हे सर्व शॉर्ट झालेलं आहे. ते सोडून आपलं हे जे पी ओ पीचे लाईट्स आहेत ते पण शॉर्ट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता काय रीतीनं झालेलं आहे. तर मी रिक्वेस्ट करतो, जे कोणी हायर अथॉरिटी असतील त्यांनी जरा प्लीज ह्याच्यावरती ॲक्शन घेऊन
कितीपर्यंत नुकसान झालं तुमचं?
काय आपल्याला अंदाजा नसेल सर, खरं ह्याचे भरपूर अ, मोठे मोठे पार्ट्स गेलेले आहेत. काल एक तर इलेक्ट्रिशियन येऊन चेक करून गेलेला आहे. तो साधारण सांगितले की भरपूर असं तुम्हाला खर्च लागणार आहे, तर आपल्याला एकट्याला करायला जमणार नाही आहे.
कशामुळे झालंय काय?
ते काल तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं, दोन वाजताच्या टाइमनी काहीतरी दोनदा शॉर्टेज झालेलं. एकदा त्यांनी काम केले होते आणि त्यानंतर एक पंधरा वीस मिनिटांनी आणि परत शॉर्ट झालं सर.
कुणा चूक?
ते हेस्कॉममुळे आम्ही हे म्हणू शकतो सर.
आणि आतापर्यंत पण आलं नाही.
आता पण आले नाही, काल रात्री नऊला येतात म्हटले सर.
आणि त्यानंतर ते काय झालं की अ, त्या माणसाने आम्हाला म्हटलं की एक दहा मिनिटांनी मी परत येतो. आम्ही परत त्याला नंबर विचारला होता, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या. तर त्यावेळेला तो माणूस अ, काय रिस्पॉन्ड केला नाही. आम्ही येतोच म्हटलं आणि त्यावेळेनंतर आम्ही नॉनस्टॉप त्यांना कॉल लावलं. नॉनस्टॉप कॉल कॉल लावल्यानंतर त्यांनी काहीतरी सहा काय सात वाजता येतात म्हटले. लाईक साधारण एक दोन काय तीन तासाच्या टायमाने त्यांनी म्हटले की आम्ही येणार. आणि त्यावेळेला त्यांनी काय म्हटले, नाही आम्ही येऊ शकत नाही, नाईट ड्युटीची लोक येऊन बघतील. मग अ, साधारण एक साडेआठ नऊच्या दरम्यान दोन लोक आली होती गाडी घेऊन. आणि त्यावेळेला अ, गाडी घेऊन आल्यानंतर त्यांनी खांब्याची सिच्युएशन बघितली. खांब्याची सिच्युएशन बघितल्यानंतर त्यांनी म्हटले की अ, हे काम आम्ही नाही करू शकणार, it is to dangerous. काय रीतीनं त्यांनी जे खांब्याचं काम केलेलं आहे तुम्ही साधारण बघू शकता, अजून करत आहेत त्यांनी. So it is very clumsy if we see.
काय
नॉर्मली ते जे ते वायर्स आहेत ते खालती फॉलन डाऊन आहेत.
काय काय मागणी आता?
आमची मागणी आहे की जे काही आहे व्यवस्थित काम केलं पाहिजे आणि जे काही आपली नुकसान झालेली आहे, रिक्वेस्ट करतो अथॉरिटीना, जे काही रि- आम्हाला रिप्लेसमेंट तरी करून द्या, नाही तर रिपेअर तरी करून द्या सर.
अ, मी अ, विनायक अनगोळकर, चौथा गेट अ, पाशी आमचा डेअरी आहे. आणि काल अ, मी अ, बहु दुपारी के बीवाल्यांना कॉल केलेला होता की आमच्या इथलं करंट गेलेलं आहे म्हणून. त्यानंतर ते टेक्निशियन रिपेरी करण्यासाठी आले होते, पण त्यांनी येऊन एक पाच दहा मिनटाचं काम करून तिथून गेले. आणि त्यानंतर एकदम हाय व्होल्टेजनं आमचं हे डी व्ही आर एक जळलेलं आहे. आणि त्यानंतर फ्रीजचं सगळं स्पार्क होऊन तिथून आमचं एक दीडशे ते दोनशे लिटर समथिंग दुधाचं पण नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये. आणि ते आम्हाला एक नुकसान भरपाई पण पाहिजे, त्यासाठी पण आमची एक मागणी आहे. आणि त्यांनी काल जे ही इरिस्पॉन्सिबल राहून जे काम केलेलं आहे ना, ते तसं आणि पुन्हा कधी होऊ नये यासाठी आम्ही हे ॲक्शन घेत आहे. मी विनायक अनगोळकर आणि हा माझा भाऊ, हा दिवसभर काल डेअरीमध्ये होता, ह्यानं पण बघितलेलं आहे सगळं नुकसान.
हम्म, हम्म.
आणि हे आमचं हे सगळं नुकसान झालेलं इकडं तुम्हाला दाखवू शकतो मी.
होय, डी व्ही आर ते पूर्ण जळून गेलेलं आहे आणि फ्रीजचं पण नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही त्यांना दुपारपासून फोन करत आहे, त्यांनी काय आम्हाला रिस्पॉन्स केले नाहीत. त्यांचा फोन बिझीच येत होता आणि येतो येतो म्हटले काय त्यांनी काय टायमात आले नाहीत.
सकाळी नऊ वाजता येणार होते, अजून अ, काही ॲक्शन घेतलं
अभी क्या?
होय, सकाळी आज सकाळी नऊला येऊन सगळं काम करणार होते.
अजून ॲक्शन घेतलं.
सकाळी दहाला फोन केलो तर पण त्यांनी उचलले नाहीत, आले नाहीत आणि आत्ता येऊन बघ बघायलेत बघ.
हमारे घर का लाइट लाइट भी बंद है, फक फक करके ती, तीनों घर के लाइट, तीनों घर के फैन फैन फैना भी कैसा है और फ्रिज फ्रिज भी ढान करके उड़ी, ऐसा फक फक आके फ्रिज भी उड़ी.
हम्म. मोबाईल जरा मोबाईल का? हम्म. हम्म.
देखे तो हमारे घर में आदमी नहीं है, हम ही रात को खाने वाले, तो कौन देने वाला इसका भरपाई?
हम्म.
हाँ, सब नुकसान है कल से हमारा पूरा घर में.
कब हुआ वो?
कल दोपहर से, कल दोपहर से लाइट नहीं, फक फक हो रहे, आ रही है जा रही है आ रही है जा रही है उसमें लाइट.
हम्म.
एक मोबाइल भी उड़ा उससे.
क्या क्या जला अभी?
अभी फ्रिज उड़ी देखो, तीनों फैना जले, लाइटा उड़े, मोबाइल भी.
हम्म. इसके पहले भी हुआ हुआ था क्या ये पहले बार?
नहीं नहीं, इसका ये पहली बार, इसके पहला भी गैस ऐसा कुछ नहीं हुआ, ये पहली बार हुआ. देखो
क्या मांगा अभी?
क्या मांगे, देखो कितना होता है, देखो तो भरपाई. हमें तो रात को खाने वाले, हाँ ना, चार जना के हंडा उसको खाने वाले हमें तो हमारा कौन देखने वाले अभी? देखे तो हमारा आदमी नहीं, हाँ छोटे छोटे बच्चे हैं, कैसा करने का? ये भरपाई होना देखो हमारे को.
घर में रात पूरी है. ये तो रात का हमला बहुत तकलीफ हुई. इन्वर्टर को यो आवाज़ आया, ख़राब हुआ इन्वर्टर भी क्या. और जल्दी जल्दी भी हमें बंद करे. अभी क्या क्या वॉशिंग मशीन हुआ हमें बंद करे न थे, वो सब चालू आता हमारा, सब यो हुआ देखो हमारा.
हम्म, हम्म. अच्छा, ठीक है.
हाँ, नुकसान करता देखो.
आपका क्या हुआ?
हमारे लाइटा भी उड़े, फ्रिज उड़ा, मेरी वॉशिंग मशीन में कपड़े धोने थी, वॉशिंग मशीन भी उड़ी मेरी और हमारे इन्वर्टर में आवाज़ आया.
हम्म. कितने बजे हुआ वो कल?
कल दोपहर का देखो.
दोपहर में हुआ है।
हम्म।
फ्रिज उतना कट हुआ और क्या हुआ आपका?
फ्रिज है, वॉशिंग मशीन हमारी, हर लाइट पूरे उड़े.
तो करे का.
आम्ही शिवशक्तीनगरचे रहिवासी. या ठिकाणी फोर्थ रेल्वे गेटकडे आम्ही सगळेजण राहतो इथं. परंतु गेल्या काही दिवसामध्ये के ई बीचा फार मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. का म्हणजे आमच्या अनगोळ गावामध्ये त्याची जी कॅपॅसिटी जी पाहिजे आहे ती त्या कॅपॅसिटीची इथं टी सी नाही आहेत, काही नाही आहे. त्यामुळे अनगोळ हे कमीत कमी आठवड्यामध्ये कमीत कमी एक एक दोन दिवस एक नाही अंधारात असतं आहे. त्यामुळे इथल्या लोकांनी जे इथले जे बिझनेसमॅन असतील किंवा व्यापारी असतील किंवा घरचे लोक असू दे, कोणी का का घरं असेल, यांनी कुठल्या पद्धतीने राहायचं हे मोठं म मुश्किल झालेलं आहे. आम्ही प्रत्येक वेळेला इथले जे कोण इंजिनियर असतील त्यांना याची आम्ही कंप्लेंट दिले दिलेली आहे. परंतु त्यांनी एकच सांगतात की टी सी कॅपॅसिटी घेत नाही, टी सी उडला, हे उडला, ते उडला, हेच त्यांनी कारणं देत असतात. परंतु त्या कॅपॅसिटीचा त्या त्या एरियामध्ये त्यांनी त्या पद्धतीचा जर का एक टी सी जर का लावला तर ही समस्या दूर होते होईल असं आम्हाला वाटतं आहे. कारण एखाद्या वेळेस जर का आम्ही जर का लाईट बिल जर का भरलं नाही समजा, तर त्यांनी ताबडतोब कनेक्शन कट करतात. आमच्याकडनं एवढे डिपॉझिट भरून घेतात. हां, कमर्शियलचं वेगळं आहे, त्याच्यानंतर रेसिडेन्शियलचं वेगळं आहे, सगळं वेगळं आहे. परंतु ह्या पद्धतीने जर का त्यांनी केले तर पुढं कसं करायचं? का म्हणजे कालचीच एक घटना तुम्हाला सांगतो. आमच्या रेल्वे गेटकडं आमची एक गल्ली आहे. त्या गल्लीमध्ये काल दुपारी साडेबाराला एका घरची लाईट गेलेली होती. त्यांनी एक कंप्लेंट दिली. त्या कंप्लेंटला त्यांनी प्रोस कंप्लेंट दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या दोन माणसांना इथं पाठवलं. ती दोन दोन माणसं आली आणि त्यांनी ते कनेक्शन आहे त्यांचं काय असलेलं रिपेअर केले. रिपेअर केल्यानंतर काय झालं, आजूबाजूचे सगळ्याला हाय व्होल्टेज येऊन एक नाही त्यांचं सगळं डॅमेज झालं. साधारण त्या घरामधनं आणि त्या ह्याच्यामध्ये फ्रीज असू दे, डी व्ही आर असू दे, लॅपटॉप असू दे, हे सगळे एक नाही त्याच्यामध्ये लॉस झालेला आहे. आणि लॉस झाल्यानंतर हे लॉस कोण देणार आम्हाला आता, हा पण एक मोठा प्रश्न आलेला आहे. त्यामुळे त्या अधिकाऱ्यावरती कारवाई होणं फार प पण गरजेचं आहे. का म्हणजे प्रत्येक वेळेला त्यांनी आम्हाला फक्त सांगत असतात की बाबा तुमचं हे झालं. आत्तापर्यंत कोण अनगोळमध्ये अनगोळमध्ये लोक शांत आहेत की बाबा काय पण झालं तर कधी पण ॲक्शन कधी घेऊ नका, अधिकारी लोक चांगले आहेत म्हणून त्यांचे एक त्यांना एक रिस्पेक्ट देऊन त्यांनी राहतात. परंतु ह्या पद्धतीने जर का त्यांनी ह्या प केले तर आज ना उद्या आम्हाला त्या अधिकाऱ्यावरती ॲक्शन ॲक्शन घ्यायला लागणार. त्याच्यासाठी आम्ही ए डबल ई जे कोण असेल हां हेस्कॉमचे त्यांना आम्ही निवेदन देणार आहे. आणि इथली जी नुकसान भरपाई जी झालेली आहे इथल्या घरांची असू दे किंवा इथल्या दुकानांची असू दे, त्याला एक नाही देऊन एक नाही त्यांनी नुकसान भरपाईने आम्हाला द्यावी, हेच आम्ही त्यांच्याकडे आम्ही निवेदनात सांगणार आहे.
राजीव पवार, फोर्ट गेट अनगोळ तिथला रहिवासी. माझं हॉटेल लाईन बिझनेस आहे. इथं जे के ई बीचे जे प्रॉब्लेम आहे हे प्रत्येक आठवड्यामध्ये असतं. किती वेळा आपण कंप्लेंट केलं, हे केलं, आत्ता येतो मग येतो सांगतात, येत नाहीत. सहा सहा तास आठ आठ तास करंट जाते. इन्व्ह आम्हाला काय रिपोर्ट करत नाही किंवा सांगत नाहीत, काय नाही. हॉटेल नसते, कोणाची तयारी करायची असते, कुणाचं काय तयारी झालेलं नसते, पूर्ण लॉस. कस्टमर येऊन बसतात तिथं काय आमचं तयार नसते.
आणि अचानक काल एक इश्यू घडला की त्या बाजूच्या घरामध्ये करंट गेलं, बाजूच्या अपार्टमेंटमध्ये गेलं, ते दोन हॉटेल आहे तिथं नुकसान झालं, डेअरीचं नुकसान झालेलं आहे. वरती कळवलं तर त्यांनी म्हणतात की पाठवलं पाठवलं म्हणतात. काल रात्री नऊ वाजेपर्यंत कोण पण आलेलं नाही. हे असं का व्हायलंय? स्मार्ट सिटी म्हणताय, प्लस असं तुम्ही सेवा देत नाही किंवा हे करत नाही आहे. आणि जे पोल आहे याच्यावरती नाही म्हटलं पण एक वीसच्या वर कनेक्शन आहे एका पोलवरती. प्रत्येक दो आठवड्यामध्ये काय तर होत आहे. त्यांनी येऊन किंवा सपोर्ट करत नाही किंवा आम्ही पण त्यांना पेमेंट पण केलेलं आहे एकट्यांना की बाबा आम्हाला तुम्ही बॉक्स बसवून द्या म्हणून, ते अजून तक बसवलेलं नाही आहे. तर त्यांनी पण थोडे स्मार्ट सिटीचा विचार करून किंवा हे करून सारखं प्रॉब्लेम तरी आम्हाला त्यांनी तरी सांगायला पाहिजे किंवा आम्हाला काहीतरी रस्ता तरी दाखवायला पाहिजे. हे फार इम्पॉर्टंट आहे.